तक सोने तक, माझा दुश्मन कसा बॉडी बनवतो दिसलं का? त्यांनी दुसरीच कुस्ती केली आपल्या बले, दुसरीच कुस्ती.
बघू ना त्याला आता.
सूरज चव्हाण बले दुश्मनी केली ना, तिथं त्याला दाखवतो नंतर काय.
हा.
मागून वाल करतोय कोयत्याने काना काना. हा.
हा.
तूच माझा आजपासून मितलं जिगल आहे, ज्यान आहे तू.
हा.
आपण बॉडी बनवून अशी दाखवून त्याला त्याची टालटालच फालवू.
हा.
गोलीगत चल. सोन्या, माझं पाकलो ती मला आवडलेलं ना, त्यांनी गोलीगत नेलंय. त्यासाठी माझा आयटम हातात नाही गेलाय ना, आपण त्याच्यापेक्षा खाऊन बॉडी बनवून दाखवणार नाही सोडलं चव्हाण. चल गोलीगत. आज ना सोलूंगा तुझे दमदमादम, आज ना सोलूंगा तुझे दमदमादम. सोन्या, जोथाने तर गद्दारी केली, पण आता तूच माझी जान नाही आणि तूच माझी जिगल आहे. बाकीच्यांना मी गद्दारांना असं कोलतो. चल, पहिली फुलचची निकल, चल. सोन्या, दुश्मन तर गेलाय, गद्दार गेलाय. चल आता आपण डबल मालू मालू. आतली गोलीगत बनवायची ना बॉडी, फिक्क पालायचा अख्ख्यांना, बुक्की टिंगूल आणायचा.
का पडलं रे?
अयो.
काय झालं?
लागलं तुझ्या मनात पडलं सोन्या.
काय केलं मी आता?
अयो, कलक बनली वाटत.
तर माझ्या ओळखीत हाय एक जणाकडे जाऊ.
आईच्या गावात, दुश्मनाच्या आईच्या गावात वाट लावली त्यांनी. अयो, उठव की, बोचलय दुखतोय. अयो, हलकं मोल सोन्या, हात लय दुखतोय.
दुश्मनाला आता बघू दा.
अयो.
सोन्या, हे तर आपल्याला डबल माल मालाय नाही आला, आपण दुसरा याय बघू बाबा.
काय? हा.
शिलव शिलय चालले हाय का आपल्या गावात कोण माणूस घालायला लय बोच असलं बेकाला आपटलंय खाऊन लय दुखतंय.
बॉक्सिंग खेळू आता. हाय, माझ्या ओळखीच आहे, चला त्याच्याकडे जाऊ.
सोन्या, ए सोन्या, लय दुखतंय बाबा. आपल्या इथं कल कोण कारण काय.
चला त्याच्याकडे जाऊ, माझ्याकडे हाय एक ओळखीचा.
सोन्या दमान दमानी ने बाबा, लय बेकार सण व्हाय नाही मला. अयो अगं लय दुखतंय सोन्या, लय बेकार. आल दमानी पडेल की
मी थोडं ढकला तरी का ते बरोबर ना.
सोन्या. सोन्या लय दुखतंय बाबा खाऊन, दमाने जाऊ दे, नाही तर तू आता मी लय आपटलोय डबल बाल बोलून परत लय लागायचं सोन्या.
काय झालं? डबल बारला गेलो तेव्हा घसरून पडलाय, करक भरली.
अयो
बापरे, कशाला करायचं एवढं?
अयो
व्यायाम बॉडी.
सोन्या, तू कोणाला बी कशाला सांग तुला, इथं कसलं दुखतंय माझं.
एवढं तोंडावर पडलं तरी मस्ती गेली नाही. जा.
अयो लय बेकार दुखतंय सोन्या.
आलो आलो
सोन्या लय बेकार आलं सोन्या.
आलो.
सोन्या शिलव शिल चालली, लय बेकार दुखतंय.
काय
अयो सोन्या, अयो तू चल नको पालोय.
इथं उचला उचला सायकल. थांबा, अयो थांबा थांबा थांबा, उतरा. चला
दमन बाबा, लय दुखतंय खतरनाक.
चला चला
सोन्या सोल तू सोन्या, सिलव सिल चालली लय बेकार. हो का अशी बी मान व्हाय नाही, हो का अशी अशी बी व्हाय नाही, लय बेकार.
चला सरळ चला आता फक्त.
हा चल चल चल, कशाला आपण व्यायाम केला काय माहित. सिलवल सिल चालली, लय सण व्हाय नाही सोन्या, लय बेकार दुखतंय सोन्या. चल ना,
हो का, हो का, अण्णा इथं झोपले तो का? चला.
दुश्मनाने वाल केलाय खाऊन आपल्या.
हा, अण्णा इथं झोपलेत आता.
नाक लय दुखतंय. आयो लय बेकार. आयो ओय आयो अण्णा, ओ अण्णा, अण्णा
अण्णा झोपलेत.
अण्णा.
अरे काय झालं?
अण्णा
काय दुखतंय?
पाटणी.
काय झालं पाठीला?
तिथे डबल माल बाला गेलतो.
तिकडे कशाला गेला तर धक मारायला?
तिथं हात टाकला म्हणून पडलाय.
बघू कुठं काय झालंय.
इथं दुखतंय पाटणी फसी.
लयच बेकार झाली गाडी.
अयो अण्णा, लय दुखतंय. अयो.
सोन्या तेलाची बाटली घेऊन ये.
कुठं आहे?
बघ घरी असून घरी.
अण्णा.
अरे दम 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 दम, मोकळं करतो तुला.
नको.
क्लिअर करतो, क्लिअर 5 मिनिटात.
अण्णा.
लय लोक आहेत आपले भाऊ,
अयो, लय दुखतंय.
लय लोक आहेत त्याला. रडू थोडी कणस काढ, 5 मिनिटात मोकळा करतो.
अण्णा. अयो.
लय पोराचं अवघड झालंय.
अण्णा.
काढ म्हणजे काढ, हळूच काढू लागतो दम तुला.
अण्णा, लय दुखतंय.
राया ना गाड्याला लय दुखत आहे गाडीचं. लय बेकार. दम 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 दम. गुंड्यानी घाणात लय पेक लावलेत.
अयो, लय दुखतंय.
दुखून दे, नीट होईल.
अण्णा.
नीट होत असतंय, नीट असतंय.
जरा अण्णा, अण्णा जरा
अरे दम दम दम, त्याला झोपायची मला अजून का तू हाताकडे लावायचं दम.
अण्णा. अण्णा.
अरे पोराची हाल चालली गाड्या. एक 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 हात काढ. पोराची हात चालली.
इथून काढा, इथून
अण्णा. अयो.
दादा.
झोप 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 झोप, पालथा झोप. बेकार झाली पोराची. झोप पालथा. कुठं शिक दुखत आहे?
अण्णा, अयो.
अरे नाही बाबा, रडू नको. तुला 10 मिनिटात फरक पडेल.
होतो का?
अण्णा, लय दुखतंय.
हो थोडं तेल होत त्याला थोडा. बस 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 बस.
अण्णा.
अरे दम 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 दम, काय नाही होत.
आयो. आयो. अण्णा, लय दुखतंय.
अरे फरक होईल तुला, बरोबर कर. दम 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 दम
कशाला ती
अण्णा.
दम दम
दुखत आहे तिथं, दुखत असन
दम
आयो, अण्णा.
त्याला, लय दुखत असन ती, दुखत असन त्याला,
दम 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 दम. अरे दुखू दे, दुखू.
दुखत असन.
अण्णा. अण्णा.
होतो का त्याला थोडं मग?
अण्णा, अयो, लय दुखतंय अण्णा खाऊन.
तेल होतो का थोडं अण्णा?
अण्णा दमानी.
होतो का थोडं अण्णा मग?
अण्णा.
अरे दम, फरक पडा तुला पार.
अण्णा. अण्णा.
बर,
अण्णा.
तो का तिथं तेल राहिलं ते बोलता
अण्णा. अण्णा. अयो. अयो, लागतंय.
कान तो.
अण्णा.
मोकळं झालं. उठ आता, उठ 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 आता मोकळा झाला गडी.
अण्णा.
उठ.
अग बाया.
जागा सोड, जागा सोड, जागा सोड, पाय पडून जागा सोड. पाय पड, पाय पड, जागा सोड, जागा सोड.
पाया पडा.
नारळ फोड आता इकडे, पाय पड ना देवाच्या आणि देवाला एक नारळ फोड.
तिकडं. नारळ नाही आणला.
हा, आणि उद्या दिवस ये. क्लिअर झाला तू आता, कसं काय वाटतंय?
उद्या नारळ.
अण्णा, तुम्ही मला नीट करत होता का अजून पलटी करून, पालता करून, उलटा करून, सोयीचा करून मोलत होता, एवढं सांग.
अरे शिरा,
कान बिन असं अगं बाय, असलं मोलत ना, दुखतंय माझं अजूक लय.
अरे अरे तुझं रक्त सांगलं दादा, रक्त तू सर्व केलं पाहिजे ना.
मान बिन असं खाऊन मोलताय की हा.
पण तुला आता थोडं बरं वाटतंय का? एक
की बरं.
हे क्लिअर झाला गडी थोडा आता. उद्या सकाळ परत ये.
केलेलं झालंय.
हा, उद्या ये परत.
जाऊ का?
हा, नमस्कार.
नमस्कार.
नारळ फोड देवाला.
हा.
चला.